नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं I T I study material YouTube चॅनलवर. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये पण पाहणार आहात I T I admission process दोन हजार चोवीसबद्दल जे एक नोटिफिकेशन आलेलं आहे त्याच्याबद्दल आज पूर्ण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर बघा, जर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी जर आपण ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. बघा मित्रांनो, हे आहे आपलं नोटिफिकेशन. शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील ऑगस्ट दोन हजार चोवीस सत्रासाठी प्रवेश सूचना. हे जे नोटिफिकेशन आलेलं आहे हे खाजगी I T I आणि गव्हर्मेंट I T I ह्या दोन्हीसाठी नियम जे आहेत ते सेम आहेत. तर चला बघा, पुढे जे प्रोसेस जे आहे कशी होणार आहे ते आपण पूर्ण पाहणार आहात. तर बघा, आपण ऑनलाईन जे फॉर्म जे भरायचं आहे ते आपल्या इथं वेबसाईट दिलेली आहे, इथं पाहू शकतात. I T I admission पो पोर्टलवर आपल्याला जायचं आहे. आणि इथे बघा, इथं आपल्याला दिलेले आहे पोर्टलवर जाण्यासाठी काय आपल्याला टाईप करायचं आहे, add admission D B T government in हे वेबसाईटवर जाऊन आपण काय करतो, ऑनलाईन फॉर्म आपण भरू शकतात. तर बघा, फॉर्म भरण्याची जे सुरुवात आहे ते किती, तीन जून दोन हजारपासून आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. तर बघा, इथं दिलेलं आहे, तर पाहू शकतात आपण इथं तीन जून दोन हजारपासून पासून तीन जून दोन हजार चोवीसपासून रोजी सकाळी दहा ते अकरा ह्या टाईममध्ये आपल्याला जे ऑनलाईन फॉर्म भरण्याची जे लिंक आहे ते आपलं ओपन होऊन जाईल. तीन जूनला अकराच्या नंतर आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. तर बघा मित्रांनो, इथे एक तुम्हाला चार नंबरचा सर्वात म महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जे तुम्हाला एक एक मोबाईल नंबर लागणार आहे, त्याच्यावर एक ओ टी पी येणार आहे. ते तो मोबाईल नंबर तुमच्यापाशी ॲडमिशन तुमची प्रोसेस कंप्लीट होऊस तर, ॲडमिशन पूर्ण होऊस तर तुम्हाला जवळ ॲडमिशन भेट हो तुमचं ॲडमिशन जवळ कंप्लीट होणार नाही तोपर्यंत तुम्हाला तो मोबाईल नंबर तुमच्यापाशी असणं अनिवार्य आहे. कारण की मोबाईल नंबर तुम्हाला ड एकदा फॉर्म भरला की नंबर चेंज करता येणार नाही आणि एका मोबाईल नंबरवर हा एकच फॉर्म भरू शकतात, दोन दोन फॉर्म भरू शकत नाहीत. हे तुम्हाला इथं चार नंबरचा म जे मुद्दा जे आहे महत्त्वाचा आहे, इथं पाहू शकतात. केवळ एकच केवळ एकच प्रवेश अर्ज नोंदणी येईल, म्हणजे एका मोबाईल नंबरवर काय तुम्ही एकच फॉर्म भरू शकतात, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि तो मोबाईल नंबर तुम्हाला जोवर तुमचं ॲडमिशन प्रोसेस पूर्ण होत नाही या तोवर तुम्हाला तो मोबाईल नंबर तुमच्यापाशी लागणार आहे आणि एक ईमेल I D तुमची असणं आवश्यक आहे. हे तुम्हाला सर्वांनी लक्षात आलं असेल.
तर इथं बघू शकतात आठ नंबरचा मुद्दा आहे प्रवेश अर्ज शुल्क, म्हणजे आपल्याला जे ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे त्याला जे फी लागणार आहे ती फी आपण पाहू शकतात. ज्या मुलांना आरक्षण आहे S C S T N T हे ओ बी सी ज्या काटे कॅटेगरीमध्ये जे मुलं येतात ज्यांनी आरक्षण आहे त्या मुलांना शंभर रुपये फी आहे आणि जे मुलं ओपनमध्ये आहेत त्यांच्यासाठी दीडशे रुपये फी चार्ज लागणार आहे. आणि जे महाराष्ट्र राज्यातील उमेद बाहेरील उमेदवार आहेत जे कास्टमध्ये आहे त्याला काय तीनशे रुपये, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरले जे मुलं आहेत ते सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये फॉर्म भरू शकतात. मग त्यांनी फी किती आहे तीनशे रुपये फी आहे. आणि अनिवासी भारतीय उमेदवारांना काय आहे पाचशे रुपये फी आहे. पाहू शकतात महाराष्ट्रातले पण फॉर्म भरू शकतात आणि महाराष्ट्रातल्या बाहेरचे पण इथं फॉर्म भरू शकतात. फक्त त्याला जे फॉर्म भरण्याची चार्ज आहे ते थोडा जास्त आहे, पाहू शकतात. त्याच्यानंतर इथं दहा नंबरचा जे मुद्दा आहे महत्त्वाचा आहे मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकतात. बघा ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरल्यास त्याची प्रिंट की एक प्रिंट काढायची आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर प्रिंट आणि तुमची ऑनलाईन जे तुम्ही चलन भरलेलं आहे कास्टवाल्यांनी शंभर रुपये आणि ओपनवाल्यांनी दीडशे, हे तुम्हाला प्रिंट काढून तुम्हाला काय करायचं आहे, जे तुमच्यापाशी जवळ जे कॉलेज असेल प्रायव्हेट असो या गव्हर्मेंट कॉलेज असो त्या कॉलेजमध्ये जाऊन तुमचे डॉक्युमेंट तुम्हाला जे एक सेट तयार करायचा आहे, झेरॉक्सचा सेट तयार करायचा आहे आणि ते तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपलं ज्या व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे आणि आपला प्रवेश जे फॉ फॉर्म जे भरलेला आहे ते आपला कन्फर्म करायचा आहे. म्हणजे आपण जे फॉर्म भरलेला आहे ते प्रवेश अर्ज निश्चित करायचा आहे. आपल्या जवळच्या कोणत्या पण कॉलेजमध्ये जाऊन प्रायव्हेट असो या गव्हर्मेंट कॉलेजमध्ये आपण जाऊन आपला प्रवेश निश्चित करू शकतात. म्हणजे आपला फॉर्म जे भरलेला आहे आपण ते कन्फर्म करू शकतात. त्यासाठी आपल्याला जेवढे आपण डॉक्युमेंटला ऑनलाईन फॉर्म भरताना जे माहिती दिलेली आहे त्याचे पूर्ण झेरॉक्स सेट आपल्याला तयार करून आपल्याला एक फोटोकॉपी करून काय करायचे आपल्याला जवळच्या कॉलेजमध्ये आपल्याला कन्फर्म फॉर्म करायचा आहे. आणि त्याच्यानंतरच आपल्याला जे ऑप्शन आहे जे आपल्याला ट्रेड सिलेक्ट करायचं आहे त्याच्यानंतरच आपण ट्रेड सिलेक्ट करू शकतात. त्याच्या आधी आपल्याला ट्रेड सिलेक्ट करता येणार नाही. त्यासाठी आपल्याला फॉर्म भरला की आपल्या जवळच्या कॉलेजमध्ये जाऊन आपला प्रवेश अर्ज जे आहे ते निश्चित करायचं आहे आणि निश्चित झाल्यानंतरच आपल्याला तिथून एक पावती भेटेल, आपल्याला एक स्लिप भेटेल, ती जी आपल्याला भेटल्यानंतर आपण ऑनलाईन आपण जे आपला ट्रेड पाहिजे असेल, ज्या आपल्या ट्रेडमध्ये ॲडमिशन घ्यायचे आहे त्या ट्रेडला आपण ऑप्शन आल्या आल्यानंतर आपण सिलेक्ट करू शकतात. तर पाहू शकतात ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे. बघा एक पॉईंट एकचा जे मुद्दा आहे हे आपण फॉर्म भरण्याची तारीख जी आहे ते क-, किती आहे तीन जून दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजल्यापासून आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. त्याची जे शेवटची तारीख जी आहे ते आपण पाहू शकतात तीस जून दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. म्हणजे फॉर्म भरण्याची तारीख किती आहे, तीन जूनपासून आपण फॉर्म भरू शकतात आणि लास्ट तारीख किती आहे आपली, तीस जूनपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. त्याच्यानंतर दुसरा आहे आपला प्रश्न प्रवेश अर्ज निश्चित करणे. तुम्हाला मगाशी सांगितलं आहे तरी आपण ते पाहू शकतात. दोन पॉईंट एकचा जे मुद्दा आहे जे आपण ऑनलाईन फॉर्म भरला आहे तिथे पाहू शकता अर्ज स्वीकृत केंद्रात राज्यातील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील मूळ कागदपत्राच्या तपासणीनंतर प्रवेश अर्ज निश्चित कन्फर्म करणे. म्हणजे आपल्यापाशी जे फॉर्म जे आपण भरलेला आहे ऑनलाईन त्याचे पूर्ण जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत आणि त्याचा एक झेरॉक्स सेट तयार करायचा आहे आणि ते पूर्ण डॉक्युमेंट घेऊन आपल्याला काय करायचं आहे, जे आपल्या जवळचं कॉलेज आहे I T I college, private असो या गव्हर्मेंट कॉलेज असो, तिथं आपल्याला जाऊन काय करायचं आहे, अर्ज आपला प्रवेश अर्ज निश्चित करायचा आहे. त्याची जे तारीख जी आहे पाच जूनपासून सकाळी अकरा वाजल्यापासून आपण करू शकतात आणि एक जुलै सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपला जे फॉर्म भरलेला आहे प्रवेश अर्ज निश्चित करू शकतात. तर पाहू शकता इथे तारीख दिलेली आहे पाच जून ते सकाळी अकरा वाजल्यापासून ते एक जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपला अर्ज निश्चित करू शकतात आपण. तर आपल्या जवळच्या प्रायव्हेट असो या गव्हर्मेंट कॉलेजमध्ये कुठेही जाऊन आपला अर्ज निश्चित करू शकतात. त्याच्यानंतर हे तिसरा जे मुद्दा आहे तीन पॉईंट वनचा जे एक मुद्दा आहे ते पाहू शकतात. ज्यावेळेस आपला प्रवेश अर्ज निश्चित केल्यानंतर आपल्याला ज्या ट्रेडला आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे ते ट्रेडला सिलेक्ट करण्यासाठी, ऑप्शन सिलेक्ट करण्यासाठी तुम्हाला इथं तारीख दिलेली आहे पाच जून दोन हजार दोन हजार चोवीस सायंकाळी अकरा वाजल्यापासून सकाळी अकरा वाजल्यापासून दोन जुलै सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही जे आपलं तुम्हाला जे ज्या ट्रेडला ॲडमिशन घ्यायचं आहे ते ट्रेड तुम्ही सिलेक्ट करू शकतात. त्याच्यानंतर बघा चार नंबरचे जे पॉईंट आहे प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे आणि तुम्हाला एस एम एसद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल की तुमचा मेरिट क्रमांक ऑल महाराष्ट्रामध्ये कितवा आहे हे तुम्हाला एस एम एसद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल. ते कधी येणार आहे, चार जुलैला सकाळी अकरा वाजल्याच्या नंतर तुम्हाला एस एम एस येऊन जाईल की तुमचा प्रसिद्ध यादीमध्ये संख्या तुमचा प्राथमिक नंबर तुमचा किती या यादीमध्ये कितवा नंबर आहे ते तुम्हाला एस एम एसद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्हाला पाच नंबरचा मुद्दा पाहू शकता तुम्ही, गुणवत्ता या यादीबाबत हरकत नोंदविणे व प्रवेश अर्जातील माहिती बदल करणे. जर तुम्हाला जर काही जर तुमच्या या यादीमध्ये अगर तुमचं जे तुम्हाला एस एम एस आला आहे त्या मेरिटनुसार मेरिटमध्ये तुम्हाला जर काही जर प्रॉब्लेम असेल, प्रॉब्लेम जर तुम्हाला काही शंका असेल तुम्हाला त्या हेल्पलाईनवर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला दिलेल्या नंबरवर तुम्हाला काय काय कॉल करून तुम्ही विचारू शकता. ते चार जुलै ते सकाळी अकरा वाजल्यापासून ते पाच जुलै सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुमचे जे तुमचा जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम तुम्ही हेल्पलाईनला वर तुम्ही कॉल करून तुम्ही सांगू शकता. त्याच्यानंतर बघा अंतिम गुणवत्ता यादी अंतिम गुणवत्ता यादी जी आहे पहिल्या फेरीची ते पाहू शकतात कधी लागणार आहे. तुम्हाला एस एम एसद्वारे तुम्हाला माहिती क हे कळवण्यात येईल तुम्हाला. ती सात जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला एस एम एस तुम्हाला येऊन जाईल. तर पाहू शकतात सात नंबरचा जे मुद्दा आहे, सात पॉईंट एकचा जे मुद्दा आहे ते पाहू शकतात. पहिल्या प्रवेश फेरीसाठी संस्था व व्यवसाय नियमित निव निवड यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात करणे व एस एम उमेदवारांना एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. म्हणजे जी पहिली फेरी जी आहे, पहिली मेरिट लिस्ट जी लागणार आहे ती आपल्याला कधी लागणार आहे, चौदा जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता काय करणार आहे तो आपल्याला पहिली फेरीचे जे ज्या मुलांना चा नंबर लागलेला आहे पहिल्या फेरीमध्ये त्यांनी पाच वाजता सायंकाळी काय आहे तुम्हाला एस एम एसद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल. आणि तुमचं जे I D password आहे ते पण तुम्ही लॉग इन करू शकतात आणि तुमचं कोणत्या कोणत्या कॉलेजमध्ये तुमचा नंबर लागला आहे ते तुम्ही स्वतःही चेक करू शकतात. कधी करू शकता तुम्ही, चौदा जुलैला सायंकाळी पाच वाजेच्या वाजल्यानंतर तुम्ही चेक करू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता ज्या मुलांना चा नंबर पहिल्या फेरीमध्ये लागला आहे त्यांनी ॲडमिशन घेण्यासाठी पंधरा जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी नऊ वाजल्यापासून ते एकोणीस जुलै सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही जे जे ॲडमिशन प्रोसेस जे आहे हे तुम्ही ह्या ह्या काळामध्ये तुमचं ॲडमिशन तुम्ही जाऊन त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकतात. बघा ह्याच्यामध्ये एक मुद्दा आहे, जर तुमचं पहिल्याचे प्रिपरेशन दिलेलं आहे, जे तुम्ही पहिला ऑप्शन दिलेलं आहे त्या ऑप्शनमध्ये जर तुमचा जर नंबर लागलेला असेल तर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. कारण की जर तुम्ही ॲडमिशन जर नाही घेतलं तर दुसऱ्या फेरीला अगर तिसऱ्या चौथ्या फेरीमध्ये तुम्ही फॉर्म भरू शक भरू शकणार नाहीत. ते त्यांनी ते क्लिअर केलेलं आहे. जर दुसरं किंवा दोन ते शंभर मधले जे ऑप्शन असेल कॉलेजमध्ये तुम्ही दिलेलं असेल तर तुम्ही तुमच्या इच्छा असेल तर तुम्ही प्रवेश घेऊ शकतात, नसतात तुम्ही पुढच्या फेरीसाठी जवळच्या कॉलेजसाठी ॲडमिशन घेण्यासाठी तुम्ही वाट पाहू शकतात. मग आता जे पहिलं ऑप्शन दिलेलं आहे आणि त्याच कॉलेजमध्ये तुम्हाला त्या ट्रेडसाठी जर ॲडमिशन भेटलेलं असेल तर तुम्हाला ॲडमिशन घेणं हे गरजेचं आहे, कारण की डबल तुम्हाला ऑप्शन टाका येणार नाही या दुसऱ्या फेरीसाठी. हे लक्षात घ्या. ऑनलाईन फॉर्म भरताना आणि ऑप्शन टाकताना ज्या जे आपला ज्या ठिकाणी आपण ॲडमिशन घ्यायचं आहे आपल्या जवळच्या कॉलेजमध्ये जिथं आपल्याला ॲडमिशन घेऊ शकतात तेच ऑप्शन पहिले एक नंबरला टाका आणि आपला एक नंबरला जो ट्रेड टाका जे तुम्हाला ट्रेडला ॲडमिशन घ्यायचं आहे. तर बघा दुसऱ्या फेरीसाठी ऑनलाईन पद्धतीने व्यावसायिक संस्थेतील विकल्प म्हणजे पंधरा तारखेला तुम्ही काय करू शकता, तुम्ही दुसऱ्या फेरीसाठी ज्या मुलांना पहिल्या फेरीमध्ये ॲडमिशन नंबर लागला नाही ॲडमिशनसाठी तर ते पंधरा जुलैला तुम्ही सकाळी नऊ वाजल्यापासून ते एकोणीस जुलै पर पर्यंत तुम्ही सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही दुसऱ्या फेरीसाठी तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करू शकतात. आणि दुसरी फेरी आपली इथं दिलेली आहे, तुम्हाला एस एम एसद्वारे कळवण्यात पण येईल. सत्तावीस जुलैला सायं सायंकाळी पाच वाजता तुम्हाला एस एम एसद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल.
इथं पाहू शकता दुसरी फेरीमध्ये ज्या मुलांना चं सिलेक्शन झालेलं आहे, ॲडमिशनसाठी नंबर लागलेला आहे, ते तुम्ही अठ्ठावीस जुलै सा सकाळी नऊ वाजल्यापासून ते दोन ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही ॲडमिशन तुमचं घेऊ शकता. तर बघा तिसऱ्या फेरीसाठी तुम्हाला ज ज्या मुलाला दुसऱ्या फेरीतसुद्धा नंबर लागलेला नाही आहे, जे तिसऱ्या फेरीसाठी ऑप्शन टाकू शकतात त्याची तारीख तुम्हाला दिलेली आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजल्यापासून ते दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही काय करू शकता, तुम्ही तिसऱ्या फेरीसाठी ॲडमिशनसाठी ऑप्शन देऊ शकतात. ते तिसरी फेरी आपली कधी लागणार आहे तुम्ही ते पाहू शकतात. नऊ ऑगस्टला तुम्ही सायंकाळी पाच वाजता आपली तिसरी फेरी लागणार आहे. त्याच्यानंतर ज्या मुलांना तिसरी फेरीमध्ये जे ॲडमिशनसाठी नंबर लागलेला आहे ते मुलं दहा ऑगस्टला सकाळी नऊ वाजल्यापासून ते चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत आपले जे ॲडमिशन आपण घेऊ शकतात, आपलं निश्चित करू शकतात. बघा चौथ्या फेरीसाठी ज्या मुलांना ऑनलाईन ऑप्शन टाकायचं आहे, ट्रेड सिलेक्ट करायचं ते दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस सा सकाळी अकरा वाज सॉरी नऊ वाजल्यापासून ते चौदा ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करू शकता. ती आपली जी चौथी फेरी जी कधी लागणार आहे, वीस ऑगस्टला सायंकाळी पाच वाजता आपली फेरी पहिली चौथी फेरी लागणार आहे. आणि त्याचे जे ज्या मुलाला चौथी फेरी चौथ्या फेरीमध्ये ॲडमिशनलासाठी सिलेक्शन झालेलं आहे, त्यांनी त्यांचा नंबर लागलेला आहे, ते कधी एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजल्यापासून ते चोवीस ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेऊ शकतात. आणि ज्या मुलांनी फॉर्म भरू शकले नाहीत ऑनलाईन आणि ज्या मुलांना डबल नवीन फॉर्म भरायचा आहे, नव्याने ऑनलाईन फॉर्म भरणे व अर्ज करणे व प्रवेश निश्चित करणे. बघा ज्या मुलं आतापर्यंत फॉर्म भरू शकले न नाही तर अशा नवीन मुलांसाठी पण ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. तर कधी भरू शकतात? सतरा जुलै दोन हजार चोवीसपासून सकाळी नऊ वाजल्यापासून ते ऑनलाईन फॉर्म भरू शकतात आणि लास्ट तारीख ही तुमची चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही डबल तुम्ही फॉर्म भरू शकतात. ज्या मुलांनी फॉर्म भरला भरायला टाईम भेटलेला नसेल आणि त्या मुलं काय करू शकतात, तुम्ही सतरा जुलैपासून तुम्ही ऑनलाईन फॉर्म डबल भरू शकतात आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. मग तुम्हाला डबल तुमच्या जवळच्या खाजगी किंवा शासकीय कॉलेजमध्ये जाऊन तुमचं जे फॉर्म क कन्फर्म करायचा आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला काय करायचं, तुम्हाला तुमचा फॉर्म जे आहे तुम्हाला कन्फर्म करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकतात सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही काय तुम्ही नव्या समुदायिक फेरीसाठी पात्र उमेदवारांनी व नव्याने अर्ज भरलेल्या उमेदवारांची समुपदेशक फेरीसाठी एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल, कळवण्यात येईल. त्याच्यानंतर प तुम्हाला जे टोटल मुलांसाठी काय काय प्रसिद्ध यादी तुम्हाला कळवण्यात येईल, ते कधी आहे तुम्हाला एस एम एसद्वारे कळवण्यात येईल, ती सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वा वाजता. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता नवा तुमचा फॉर्म कन्फर्म झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला एस एम एस येईल, तुम्हाला एक गुणवत्ता यादी लागून जाईल. तर बघा तुम्हाला इथं तुमचं पूर्ण शेड्यूल दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुमचं फॉर्म कसा भरायचा आहे, ऑप्शन कधी टाकायचा आहे, तुमचं मेरिट लिस्ट कधी लागणार आहे आणि ॲडमिशन तुम्हाला कोणत्या तारखेपासून कधीपर्यंत तुम्ही घेऊ शकतात, इथं पूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे, पाहू शकतात. बघा मित्रांनो, ही आहे आपली ऑनलाईन फॉर्म भरण्याची जे लिंक जे आहे ते आपल्या आपल्या खाली जेव्हा आपलं चालू होईल तेव्हा आपल्या I T I study material YouTube channel एक ची एक टेलिग्राम चॅनल आहे, त्या त्याच्यावर तुम्हाला एक तुम्हाला लिंक येऊन तिथल्या त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तर बघा इथं अशी एक लिंक आहे, इथं ते पहिले सुद्धा दिलेलं आहे न्यू रे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही काय तुमचे रजिस्ट्रेशन करून तुम्ही online form step by step इथं भरू शकतात. तर बघा मित्रांनो, आता I T I दोन हजार चोवीसमध्ये जे I T आयचा फॉर्म भरायचा आहे ऑनलाईन, ते कसा भरायचा आहे एक नवीन व्हिडिओ आपल्यानंतर लिंक चालू झाल्यानंतर एक व्हिडिओ येईल, ते तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये पाहून नंतरच तुम्ही फॉर्म भरू शकता. ते आपला मोबाईलवर सुद्धा आपण भरू शकतात. तर बघा मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आपल्याला जर आवडला असेल, काही माहिती जर मिळाली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच. धन्यवाद.